माकडा कुठे शिवण खातून कुठं बोलवतो त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुन्याच तू मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना नावाचा रोग झालाय त्या देवेंद्र फळेचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय ए लाड्या गरट्याच गोकवर खातो मोठा होतो मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळेस बाजू उचलणाऱ्या बेलिंदर बेलिंदर धुण्याचा सगळ्या तू नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले तुला जर मराठ्याचे काय आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असतील ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठे शेण खातो कुठं बोलतो त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून तो का तो, तो का भंगार सगळ्या दुनियाच तू माया पोरायचे वाटप झाले तुला काय होतय हे पोर गायला आता कुडे चल इकडे हे दे प्रमाणपत्र तो चल ये इकडं रे लाड्या असं असतं मायाकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल असं काम असतं तू यासारख्या फुके चाटीत नाही देवेंद्र फड चल दाखव चल घे इकडं बघ हे ठाण्यावरून आलंय लाड्या गचपा मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो हे बाग हे पोरग याच नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा आहे परभणीचा हे पोलीस भरतीत दे बरोबर भर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कुण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत हे काय म्हणतो तो आदेवेंद्र फडेचा एस पी चारशे शेपोर तसे असे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फडणवीस बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर धुण्याचा साड्या तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळताळाला लागलाय आणि ला ला ला। मा मी जात मोठी करायसाठी ला जीवतळतळतोय कशाला तळतळत घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय आणि काय झालाय देवेंद्र फडणवीसचा बघ ना शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय <laughs> मारतो का मी पोर मराठ्याची मराठे परवड्याचे नाही तुला कोण लाड्या का गोवाड्या तू कोणचा परवड्याचे नाही तुला मी स्वाभिमानी म्हणून असं कसा कच कस बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कशाला दिल्या अटक आरक्षण देवेंद्र देवेंद्र देळ करतो बार बार तळतळी आमची लावते पोर जे ईसीबीसीतून तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी ते पोर दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय पोरग साक्षीदार त्याचं नाव सुद्धा करून घरी पाठवायला लागला आणि गोड्या कोण तू तो थुतार तरी बघतो का आम्ही कसलं येते तो तोंडर मुक्त मारलं तरी एका मराठी मुतायचं नाही तो थोबाडच बघत नाहीत आम्ही जे थोबाड बघत नाहीत ते कसा तुकासाठी बरच तुला लय प्रेम ना देवेंद्र फडणवीस लग्न ले कर त्रास देऊ नको गोजी हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राऊचे कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामं करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला आटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एसटी येस्टी एसटीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी च्या होत्या काय ते घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडी आठ घालायची काय गरज आहे मोफत शिक्षण केलं ना पुरीला मग आठ ठेवू नका ना विना अट करा ना मोफत शिक्षण अट आट कशाला आटी कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्या कोडून आला तू तू मराठ्या संघ खेटू नको हा तुला शान स्या, पाना सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असण पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं छान हा वय देवेंद्र फडणवीस हे दे चाल सुरू केलं का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसतात का कोणाला बघत आहेत कधी जर बघत असले देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालना का आमदार अ तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका थें, मराठ्याच्या तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गोडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौद्यांतर सांगतोय आता मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका या व्हिडिओबद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा ज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका